नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज खूप दिवसांनी चाललो आहे साताऱ्याला. आज खूप दिवसातनं करतोय मी हा व्हिडिओ. हा ब्लॉगसुद्धा मी खूप दिवसातनं करतोय. जवळजवळ मला वाटते 5-6 दिवस माझ्या चॅनलला काही व्हिडिओज नाहीत. असं एक शांत गाव असतं बघा, त्या गावात कोणी काय चाललं आहे काय नाही असं आपण लांबून जाताना पाहतो. तसं माझं चॅनल झालेलं आहे. माझ्या चॅनलवर काय चाललं आहे काय कळत नाही. 5-6 दिवस गॅप असतो, नंतर परत एकदम व्हिडिओ पडतात भराभराभरा. आता राशी भविष्याचा अभ्यास चालला आहे, त्याचे व्हिडिओसुद्धा येतीलच, एक 12 व्हिडिओ त्याचे येतीलच. तोपर्यंत हा आपला एक ब्लॉग. आणि मध्यंतरी तेच अभ्यास सुरू असल्यामुळे मी व्हिडिओ का टाकले नाही. बाकी आता जर साताऱ्याला बघूया, साताऱ्यामध्ये आता जायचं आपल्याला दर्भ घेण्याकरता, आणि दर्भ खूप महत्त्वाचे आहेत, ते आम्हाला उद्योगाला लागतात, त्याकरता पण जायचं आहे. आणि एक मित्र पण आहेत आणि आमची पाठशाळा पण साताऱ्यामध्ये. तर तिन्ही चारही गोष्टी आपल्याला पाहायच्यात. आणि हा निसर्ग पण चांगला आहे सध्या, वातावरण पण चांगलं आहे, तर मजा येईल साताऱ्यामध्ये. बघूयात काय होतं आहे. सुरू करत आपल्या व्हिडिओला. सुप्रभात सगळ्यांना. हा माझा मोठा भाऊ अविनाश, चुलत भाऊ, तो पण येतोय माझ्याबरोबर. तर आपली त्याची गाडी इथं लावून टाकू, आपल्या गाडीतनं जायचं आपल्याला. CNG भरायचं, आपल्या गाडीत जायचं. त्याची गाडी CNG नाही, त्याची गाडी पेट्रोलची आहे आणि लहानपण आहे, पण ठीक आहे, त्याची पण गाडी घेऊन जाऊ शकलो असतो. तिथं माझं जुनं ऑफिस आहे, तिथे गाडी लावायला लावू त्याला.
तर मित्रांनो, आता आपण साताऱ्यामध्ये पोचलो आहे आणि आता इथून आमचं मित्राचं घर आहे, त्याच्याकडे जायचं आहे. त्याकडनं एक दोन तीन गोष्टी घ्यायच्यात महत्त्वाच्या आणि त्या गोष्टी घेण्याकरता मी आलतो. मगाशी म्हटलं दर्भ घेण्याकरता आलतो. हां, आणि हा आपला सातारा तुम्ही पाहू शकता, सुंदर सातारा, स्वच्छ सातारा. साताऱ्यात मी 5 वर्ष राहिलो आहे, त्यामुळे मला साताऱ्याबद्दल भरपूर कौतुक आहे. आणि साताऱ्याच्या अवतीभोवतीचा परिसर इकडला, यवतेश्वर वगैरे, सज्जनगड वगैरे, म्हणजे सगळ्या गोष्टी परिचित गोष्टी आहेत माझ्यासाठी, त्यामुळे मला मस्त मजा वाटते. बाकी बघूयात काय होते साताऱ्यामध्ये आणि जमलं तर मग कुठंतरी तिथं गडावर जाऊयात कुठंतरी फिरायला, बघूयात काय होतंय. तर मित्रांनो, साताऱ्यामध्ये आलतो दर्भ घेण्याकरता. आमचे मित्र बुवा गुमास्ते यांच्याकडे हे दर्भ आहेत. दर्भाचं महत्त्व तुम्हाला मी नंतर सांगतो पुढच्या व्हिडिओमध्ये, परंतु ते दर्भ आम्हाला उद्योगाला लागतात. तर हे आमचे जे साताऱ्यामध्ये राहतात गुमास्ते म्हणून आहेत गुरुजी, त्यांचं हे ठिकाण आहे. आणि तुम्हाला तर मित्रांनो, आता आपण चाललोय कास पठारकडं. कास पठार हे सुंदर ठिकाण झाले असं म्हणतात बरेच जण. सातारचा एक मित्र आहे ओंकार म्हणून, त्याला बोललो होतं ये म्हणून, तो काय आला नाही. जाऊ दे, तू आता व्हिडिओ पाहा ओंकार आमचा कास पठारावरचा. बाकी हा समोर दिसतो अजिंक्यतारा किल्ला. किल्ला सुद्धा सुंदर आहे, किल्ल्यावर सुद्धा आपण जाऊ शकतो, पण आपल्याला तेवढा वेळ नाही. तर आपण इथं थोडं थोडं इथं जाऊयात कास पठारावर आणि तिथून पाहूयात सातारा पूर्ण. आणि बाकी आज खूप महत्त्वाची शॉपिंग झाली, सगळं साहित्य घेतलं महत्त्वाचं लागलं ना. आता सरळ जाऊन इकडं वळायचं माझ्या मते राईट साईडला, बरोबर आहे, बरोबर. हे ठिकाण जे आहे ते समर्थ सुद्धा. मी पूर्ण सातारा सायकलवर फिरलोय तेव्हा मला माहिती आहे आता साताऱ्यातलं बऱ्यापैकी. इकडं सज्जनगड आहे, इकडं सज्जनगड, आपल्या वळायचं राईट साईडवर.
मित्रांनो, आम्ही कास पठारला आलो खरं, पण या ठिकाणी इतकं धुकं आहे आणि पाऊस आहे ना, त्यामुळे खाली उतरलोच नाही आम्ही. आम्ही गाडीने आलो आणि गाडीतनं परत पुढे चाललोय. ते कुठेतरी हॉटेल आहे, त्या हॉटेलला थांबणार आणि तिथं मग थोडंसं काहीतरी खाणार. आणि असंही माझी वेळ झालेली आहे आता खायची. अर्थात मी काहीतरी काकडी वगैरे असं खाणार, ताक वगैरे पिणार. तर बघूयात तिथं हॉटेलला आणि मग तिथून मग आपला नजारा बघूयात काय दिसतोय आपल्याला, कारण की इथून तर काही दिसत नाही. इथून बघा ना, तुम्हाला दाखवलं माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, पण मलाही काही दिसलं नाही, तेव्हा तुम्हालाही काय दिसणार. बघूयात काय होते, जाऊयात पुढं. आता हे कधी यायला पाहिजे, उन्हाळा सुरू झाला ना किंवा हिवाळ्यामध्ये खरी मजा आहे. समोर गाडी, अशा गाड्या आल्यात समोर, मध्ये मध्ये कुठं कुठं थांबतायत आणि निघून जातात परत लोक. मित्रांनो, आता आपण आलोय कास पठारावर, पण या ठिकाणी लिटरली सगळं धुकं आहे. या धुक्यामध्ये काय दिसणार आम्हाला, काय बाहेर पाऊस पण आहे, त्यामुळं आम्हाला काय कळत नाही नेमकं, माणसं दिसत नाही आम्हाला या ठिकाणी. आम्ही भरपूर प्रयत्न करतोय शोधण्याचा माणसं. इथं फुलं वगैरे आहेत असं आम्हाला वाटलं. या धुक्यामध्ये काय दिसणार, अजून पुढं काय असेल, काय नसेल ना. कास पठार या ठिकाणी
तिकडे एक रोड आहे तिकडे, तिकडे सोडत नाही, बंद केलाय.
पाण्याचे ठिकाण असेल तर जाऊ शकतो आपण. आता काय त्याला पर्याय नाही आपल्याला. खाली धुकं भरपूर आहे या ठिकाणी, पाऊस पण पडतोय खरे. समोर एक छोटा धबधबा आहे फक्त. तर मित्रांनो, आता आपण सातारा सिटीमध्ये आहोत आणि आता आपण चाललोय पुण्याकडं. आपण मगाशी गेलो होतो कास पठारावर. हे बघा, हे साताऱ्याचं राजधानी सातारा इथं लिहिलं असेल कुठंतरी. मेन पोवई नाका आहे हा, पोवई नाकाच्या इथे आपण आता मॅप लावलाय. मॅपप्रमाणे आपल्याला 2 तास 5 मिनिटं लागतील. मला वाटतं इकडनं इकडं वळायचं खाली. हा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मंडळी, मस्तपैकी आज जाऊन तिकडे जाऊन आलो आणि आता इकडे जाऊयात पुण्याकडे. आता पण आता जाताना काहीतरी साताराचा कंदीपेढा घेऊन जावं लागेल आपल्याला. तो हायवेला आपल्याला भेटेल कंदीपेढा साताराचा. हे शिवाजी महाराजांचं या ठिकाणी पोवई नाका. तर मित्रांनो, अविनाश दादा चालवतोय गाडी, मी आपल्या ड्रोनमधले व्हिडिओ मोबाईलमध्ये घेतोय. मागं बसलोय मी आता, आणि म्हणजे कसं आपल्याला आपला व्हिडिओ एडिटिंग करायला बरं पडतं आणि ड्रोनमधलं सगळं व्हिडिओ मोबाईलमध्ये घ्यावे लागतात. तर आता आपण पुण्याकडे चाललो आहे. माझ्या मते एक तासभर लागेल, 2 तास लागतील इथं दाखवते. माझ्या मते 1 तास 52 मिनटं असं दाखवते. बघूयात काय होते. मस्त मजा आली आज साताऱ्यामध्ये, पण जास्त वेळ थांबता नाही आलं. थांबण्यासारखं सीन पण नव्हता, पाऊस पडत होता या भागात. आता गुरुपौर्णिमेला येईल त्यावेळी मी नक्की थांबेल, मठात पण जाईल. आज मठात पण नाही गेलो. तर मित्रांनो, आता हायवेला थांबलोय आम्ही. आता या ठिकाणी आम्ही काहीतरी माझा मित्र उपहार करेल, मित्र काय करणार नाही, मी फक्त काहीतरी चहा वगैरे घेईल, घेतला तर. चहा पण सोडलाय मी, पण आता थोडासा घेईल. बाकी आता इथून पुणे आहे साधारणतः माझ्या मते एक अजून आम्हाला एक 1.5 तास लागेल जाण्याकरता. बाकी सुंदर झाले वातावरण यार, हे सगळे पवनचक्क्या, हा हायवे साताराचा सुंदर एकदम अप्रतिम. चलो जात आतमध्ये. तर मित्रांनो, आता आपलं या ठिकाणी उपहार झाला आणि आता आपण चाललोय थेट पुण्याकडं. एक मिनटं, हा दिसतोय मी तुम्हाला. आता जायचंय पुण्याला आणि आता आपल्याला जायला अजून एक 1.5-2 तास लागतील. तर रात्र झाली ना, त्यामुळे ट्रॅफिक वाढणार. तर बाकी हे जेवण आम्ही इथं, जेवण म्हणजे उपहार केला. हे इंस्टाग्राम रीलवर आपल्याला दिसतात कायम. हे दोघं जण, हे दोन व्यक्ती. चलो आता जाऊयात आपण आपल्या घराकडं. बाकी धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. हा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटलं, नक्की तुम्ही तुमच्या कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया देऊ शकता. बाकी बघूयात काय होते. नेहमीप्रमाणे पट्टा लावला पाहिजे रे. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आमच्या मेन पत्त्यावर. माझं इथं जुनं ऑफिस आहे या ठिकाणी. तर आता हा चिंचवडला जाणार भाऊ. आता मी जाणार माझ्या घरी. कात्रजमध्येच आहे माझं घर, पलीकडे तिकडे. तर धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. शुभरात्री. बाकी भेटूयात नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.